Navratri म्हणजे शक्ती, भक्ती यांचा उत्सव. या काळात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांचे विशेष महत्त्व आहे. आजचा रंग आहे राखेडी. राखेडी रंग संयम आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या काळात अत्यंत महत्त्वाचा असा हा रंग आहे. राखेडी रंगातील दृष्टिकोन आपल्याला आत्मनियंत्रण, शांती आणि सामर्थ्याची स्मरण करून देतो. या रंगाने परिपक्वता आणि साधेपणाची भावना व्यक्त केली जाते. यामुळे आंतरिक शक्ती मिळते. या नवरात्रीत राखेडी रंगाचा समावेश करून आपल्या मनातील द्वंद्वांचा सामना करणे आणि आत्मशुद्ध साधणे यांचा आपण संकल्प करूया. नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. इथे नवरात्रीच्या निमित्ताने आमचं स्तोत्रपठण चालू आहे. रोज प्रत्येक घरी आम्ही स्तोत्रपठण घेत असतो. महिषासुरमर्दिनी स्तोत्र आणि नित्यपावन स्तोत्र आम्ही असं रोज घेत असतो प्रत्येकीच्या घरी.
नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी विनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्.
स्तोत्रपठण झाल्यानंतर आज आमच्या बिल्डिंगमध्ये कुकिंग स्पर्धा आयोजित केलेली होती. तर आज मी बनवलं होतं उपवासाचे पदार्थ, कारण कुकिंग स्पर्धेमध्ये फक्त उपवासाचेच पदार्थ अलाउड होते. तर मी आज मखाण्याची खीर, राजगिराचे पकोडे, त्यासोबत कढी आणि उपवासाचे पनीर रोल असा माझा मेनू होता. इथे बघू शकता तुम्ही. हे जे मेनू आहेत याचेसुद्धा व्हिडिओज मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आजच्या या स्पर्धेसाठी आम्ही काही जज बोलवले होते आणि त्यांनी त्यांच्या याच्यानुसार काही नंबर काढले. या स्पर्धेमध्ये दोन नंबर काढलेले होते आणि यातील जे या स्पर्धेत ज्यांनी भाग घेतला होता त्यांनी सर्वांनीच पदार्थ खूप छान बनवले होते. प्रत्येक पदार्थ हा युनिक होता आणि अतिशय छान चव असलेला होता. आणि आणि काही पदार्थ तर असे होते की मी ते स्वतः अगदी पहिल्यांदा बघत होते. इथे बघू शकता तुम्ही, उपवासाची अगदी पूर्ण थाळी आहे. ठेचा, उपवासाची भाकरी, लाडू, थालीपीठ, त्यानंतर हा उपवासाचा हलवा आहे. इथे ही माझी प्लेट मी सजवलेली आहे. तुम्हाला मगाशी मी त्यातील पदार्थ सांगितलेले आहेत. चार पदार्थ होते माझे, मखाना खीर, राजगिरा पकोडा, कढी आणि पनीर रोल असं. इथे त्यानंतर रा पुरी आहे उपवासाची आणि त्यासोबत दही. पुऱ्यासुद्धा सुद्धा इतक्या सुंदर झालेल्या होत्या. एवढ्या वेळानंतर सुद्धा त्या अगदी फुगलेल्या होत्या आणि छान त्याचं डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं. इथे बघू शकता तुम्ही, पुढील पदार्थांचं डेकोरेशनसुद्धा छान केलेलं आहे. इथे उपवासाचे मोदकसुद्धा खूप छान डेकोरेट केलेले आहेत आणि ते झालेले सुद्धा खूप छान आहेत. त्यानंतर हे उपवासाचे कटलेट आहेत, तेही छान होते. आणि उपवासाचे मो समोसे पहिल्यांदाच मी बघितलं होतं, पण इतके छान बनवले होते त्या ताईंनी. आणि उपवासाचे मोदक आणि ही उपवासाची कचोरी असे युनिक पदार्थ या स्पर्धेत होते. खरं तर जज लोकांना खूप अवघड होतं ह्या सगळ्या पदार्थांमधून विनर निवडणं, पण त्यांनी त्यांच्या अगदी पूर्ण विचार करून या गोष्टी नंतर आम्हाला कशा समजावून सांगितल्या तेही तुम्ही पुढे बघू शकता. यातील दोन विनर त्यांनी नंतर काढले. इथे छोटे बच्चे कंपनी त्यांची मजा करत आहे. त्यानंतर बाकी सगळेजण जोपर्यंत त्या डिसाईड करत आहेत विनर, तोपर्यंत बाकी सगळ्याजणी महिला इथे बसलेल्या आहेत, गप्पा गोष्टी करत आहेत. या कुकिंग स्पर्धेची सुद्धा सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आणि आजचा कलर होता राखेडी, त्यानुसार सगळ्यांनी वेश परिधान केलेला आहे. इथे जोपर्यंत जज त्यांचं काम करत आहे तोपर्यंत बाकीच्यांनी सगळे पदार्थ टेस्ट केलेले आहेत.
अ, नमस्कार, अ, मनीषा दरगोडे यांना फर्स्ट प्राईज दिलं जात आहे कुकिंग कॉम्पिटिशनसाठी. त्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना मी गिफ्ट देण्यासाठी बोलवते. Thank you. खूप खूप छान, तुमची रेसिपी खूप छान होती.
अभिनंदन. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
या सगळ्यांचं अभिनंदन.
इथे आलेल्या पाहुण्यांचंही आम्ही छोटीशी आमच्याकडनं भेट देऊन त्यांचे आभार मानलेले आहेत. खरं तर त्यांनी त्यांचा बहुमोल वेळ आम्हाला दिला. त्यानंतर इथनं रोजच्याप्रमाणे आम्ही थोडेसे रील वगैरे बनवले, फोटो काढले, फोटो सेशन झालं. पण या नवरात्रीच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येत आहे, वेळ देत आहे स्वतःसाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. आजचा राखेडी कलर हा आपल्या सृष्टीतील सौंदर्याचा आणि दिव्य शक्तीचा मान कसा द्यायचा हे नवरात्रीच्या या पर्वात आपल्याला समजावतो.
या नवरात्रीच्या निमित्ताने आम्ही स्त्रिया एकत्र येतोय, देवीची आराधना करतोय आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंदही घेतोय, आम्हालाही आनंद मिळतोय. तर मैत्रिणींनो, तुमच्या लेडीज ग्रुपमध्ये गमती जमती आणि आनंद कसा वाढवावा याबद्दल तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, कारण मी रोज असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत, त्यामुळे तेही व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.